नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव.
आज दिनांक 5/7/2025.
सबस्क्राईब नक्की करा आणि महाराष्ट्रातील पिकाचे बाजारभाव बघा.
बाजार समिती येवला उन्हाळा कांदा आवक 5000 क्विंटल, किमान दर 518 रुपये, कमाल दर 1521 रुपये, सर्वसाधारण दर 1225 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळा कांदा आवक 3000 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1526 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा आवक 10,995 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1715 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळा कांदा आवक 4301 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 9920 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल.